24 तारखेला ज्या व्याप्तीचा आपण पाऊस सांगितला तो मराठवाड्यामध्ये कुठेच झाला नाहीये. तो अंदाज सांगायचा म्हटलं तर चुकल्यात जमा आहे. पण त्याच दिवशी आपण हेही सांगितलं आहे की 80% व्याप्ती जी आहे ती 24ला पूर्ण होईल. पण तो आता हा जो पाऊस आहे हा 1-2 दिवसाच्या उशिराने येतोय. पण धीर सोडू नका. आजच्या 25 तारखेला बऱ्याचशा भागांमध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, बंद पडलेला पाऊस ऍक्टिव्ह होईल. मागील 2 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा विश्वासाने सांगितलेल्या अंदाजामध्ये 1-2 दिवसाचा फरक पडतोय. ही गोष्ट फारशी मोठीही नाहीये आणि थोडी मॅसेजमुळे, ग्रुपमध्ये येणाऱ्या चुकीच्या मॅसेजमुळे थोडेसे तुम्हाला चिंता वाटत असेल की दुबार पेरणीचं संकट येईल वगैरे वगैरे गोष्टी, तर असलं काहीही होणार नाहीये. आजच 25 जूनला तुमच्या मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती अमुक अमुक ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात झाली अशा व्हिडिओजना सुद्धा वेग येईल आणि ती मॅसेज सुद्धा लोकेशननुसार तुम्हाला शेतकरी पाठवतील. कारण की ज्या ह्युमिडिटीची लेवल ज्या ढगांपर्यंत काल पोहोचली नाही त्यामुळे इतका आभाळ येऊन सुद्धा तो पाऊस पडला नाहीये. ज्या दिवशी आपण जी तारीख दिली ती 80% व्याप्तीची, त्याप्रमाणे 100% व्याप्तीचे ढगही आलेत, पण ते बरसण्यासाठी जी पोषक परिस्थिती पाहिजे होती ती काल 24 जूनला झाली नाहीये. ती आज 25 जून पासून ह्या 3 दिवसात पूर्ण होईल. त्यामुळे धीर सोडू नका, निराशा बाळगू नका आणि चिंता तर बिलकुल करूच नका, कारण की जो पिकांना जीवदान देणारं जे पाणी आहे ते सातत्याने ह्या 2-3 दिवसात होणार आहे. फरक एवढाच पडेल की 24 जूनच्या ऐवजी ह्या 2-3 दिवसामध्ये होणार आहे. आजपासून 25 जूनला भरपूर अशा शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये ह्या पावसाचे व्हिडिओ येतील. आता अंदाजाकडे वळूयात. आज छत्रपती संभाजीनगरला कोणत्याही क्षणी, जालन्यामध्ये सुद्धा उत्तरेकडील पश्चिमेकडील भागांना कोणत्याही क्षणी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तसे विदर्भात बऱ्याच ठिकाणी कोणत्याही क्षणी, शेवगाव पट्ट्यामध्ये, अकोल्यामध्ये तर वाहुनी पावसाचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. पूर्व विदर्भासाठी गुड न्यूज तर अशी आहे की यांना आता 3-4 दिवस पाऊस हा एकसारखा बऱ्याच ठिकाणी पडणार आहे. सोडलेल्या भागांना बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. यांची व्याप्ती 90% होणार आहे. तो शब्द आहे तो कालपासून सुरू आहे. पूर्व विदर्भाला चिंताच नाहीये. फक्त चिंता होती मराठवाड्याची आणि खानदेश विदर्भातल्या काही भागांची, ती ह्या 2-3 दिवसात पूर्ण होईल. त्यामुळे पूर्व विदर्भातले हिंगणघाट, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळचा जो काही परिसर आहे आणि हिंगणघाटच्या बरोबरच काही गडचिरोलीचा परिसर आहे, हा देखील कालपासून घेण्यास सुरुवात केली आहे. यांना बिलकुल चिंता नाही. यांच्या फक्त काही 10-20% 25% भाग सोडला आहे, तोही या 1-2 दिवसात पूर्ण होईल. फक्त मराठवाड्याच्या जालना, परभणी, बीड, लातूर, जे काही धाराशिव पट्टा असेल, हिंगोली, नांदेड पट्टा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्यापेक्षाही वरचा जो काही भाग असेल, यांची जी चिंता आहे ही चिंता वाऱ्यामुळे वाढलेली आहे. आभाळ येतंय, आभाळ जात नाहीये, सगळ्या गोष्टी होत आहेत, पण ही जी चिंता आहे ही मिटणार आहे. विश्वासाने पुन्हा सांगतोय, एका अंदाजाने एका अंदाजा चुकला किंवा एका अंदाजा मागं पुढे झाला याने काही मोठा फरक पडणार नाहीये. फक्त आपलं जे मन आहे ते स्थिर ठेवा, पाऊस आवर्जून येणार आहे.
आणि विशेष म्हणजे पाऊस जर नसला यायचा असला तर वातावरण हे टिकून राहिलं नसतं, एक कडक ऊन पडून बखाडी वारे हे वाहिले असते.
हो सर.
ज्यावेळेस बखाडी वारे वाहत आहेत, बखाडाचा आणि खंडाच्या वाऱ्यामध्ये खूप फरक आहे, तुम्ही सुद्धा अनुभवलेला आहे की खंडाचे वारे जेव्हा सुरू होतात त्यावेळेस कडक ऊन आणि दिवसभर नुसते वारं, एखादं दोन ढग चमकतायत, पण ह्या काळामध्ये तसं नाहीये.
हो सर.
ढग हे 80 ते 90% व्याप्तीचे आजही आहेत, फक्त धारा उतरल्या नाहीत आणि 25 जूनला ते उतरायला सुरुवात होतील. ते व्हिडिओ कोणत्याही क्षणी तुमच्यापर्यंत येईल.
हां.
त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागातल्या बरोबरच बुलढाण्याच्या आणि भोकरदन, कन्नड, सिल्लोडच्या, जळगावच्या भागांमध्ये धुळ्यापर्यंत, अहिल्यादेवीनगरच्या काही मोजक्या भागापर्यंत ही सुरुवात झालेली असेल आणि कदाचित हा भागांमध्ये व्याप्ती जरी कमी असेल ती ह्या 2-3 दिवसात पूर्ण करेल. त्यामुळे एक निराशा आणि एक चिंता आपल्या मनातली सोडून द्या. काही अजून प्रश्न असतील, देवकते असतील तर आम्ही ह्याची बळटी केलीही नसती, त्यामुळे काळजी करू नका. आजपर्यंत आजच्या दिवसभरामध्ये कोणत्याही क्षणी पाऊस हा जालन्याच्या उत्तरेकडील भागांना, मध्य भागांना बऱ्याच ठिकाणी हा झालेला असेल आणि विशेषतः 28-29 पर्यंत वातावरण हे अजूनही पोषक आहे. सूर्यदर्शन यामध्ये फारसं फार अर्धा 15 मिनिटाचं होईल आणि जास्तीत जास्त घाबरण्याची संख्या याच्यामध्ये कमी ठेवा, घाबरू नका.
हां, हां.
ठीक आहे,
धन्यवाद सर शेतकऱ्याला अंदाज दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.